बसलं तरी झटका बसला पाहिजे हं? आणि आपल्याला शांत बसायला सध्या वेळ नाही आहे. पहा, मला ज्यावेळेस आम्ही 10 तारखेला सुधीर भैया आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांपाशी होतो, आपण आपल्या युवकांना शांत करत होतो आणि मुळात आपण शांततेचे पुजारी आहेत, कारण बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला धम्म जो आहे तो बौद्ध धम्म आहे. आणि जर तो काळ आपण पाहिला असेल तर मुळात आपल्याला दाबून ठेवलं. उद्या 1 तारीख आहे आणि आपला शौर्य पाहायचं तर आपण 500 होतो आणि लय जणांना गार करून गेलतो. उद्याचा दिवस आहे आपला. फक्त आपल्या हातातल्या तलवारी कोणतरी छिनून घेतल्या होत्या की नाही बाबा, तुमच्या हातात तलवार देता येणार नाही. मग बाबासाहेबांनी आपली तलवार जाऊ द्या, मला लेखणी दिली आहे. त्या लेखणीच्या भरोशावर आपण इथं बसलो, कोणता मायकालाल आपल्याला उठू शकत नाही. ही पण ताकद ह्या संविधानाची आहे. माता माऊल्यांना एक कळकळीची विनंती आहे, आपल्या लेकरांना शिकवायचे, लेकरावर चांगले संस्कार घडवायचे. आणि मेन आपल्या चळवळीची जी धगधगती मशाल होती ना, म्हणजे आमचे बाबा इथं आशिष भाई आहे, तुमचा लहान भाऊ म्हणून, मोठा भाऊ म्हणून तनानं धनानं मनानं सदैव तुमच्यासोबत असेल हा शब्द पण इथून द्यायलोय. आणि आपले दिवस बदलण्याचं कारण फक्त बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ आहेत, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातल्या लोकांनी डोक्यावर घेतलेले आहे. आपल्याला कधीही कुठल्या राजकीय माघाल्या दरवाजाची भिकारचोट गरज पडणार नाही आहे. सदैव निळ्या रक्तासाठी, त्याच्यानंतर संविधान प्रेमीसाठी आणि ज्याच्या हृदयामध्ये देश जागृत आहे त्याच्यासाठी विठ्ठल कांगणे सदैव कुठेही उभा असेल हाही शब्द द्यायला. 10 तारखेला आमचं काही चुकलं नाही. मी आजही सांगतो की काही भिकारचोटं डायलॉग घालतात की तुम्ही तिथं होते, मग त्यानं तोडफोड केली. तर प्रश्न आहे, जेव्हा संविधानाची तोडफोड झाली तर भिकारचोटांनो तिथं फक्त एकच निळ्या रंगाचे लोकच का रस्त्यावर होते? प्रत्येकाच्या भगवा पाहिजे होता, हिरवा पाहिजे होता, काळा पाहिजे होता, पिवळा पाहिजे होता. सर्व झेंडे घालून जर सर्व रुमालं घालून हे सर्व रस्त्यावर असते तर कोणत्याच पोरानं कोणत्याच दुकानावर दगड उचलला नसता. हाही शब्द मला इथून आहे. म्हणजे संविधानाचे काय होते माहिती आहे का, मेरे को हक्क चाहिए लेकिन हक्क देने वाला नहीं. मग बांडगुळावा तसं कसं होईल? दिवाळीला बोनस पाहिजे, इन्क्रीमेंट जास्त पाहिजे. आणि बाबासाहेब म्हणलं की तुम्हाला डायरेक्ट असं तोंड मुरुडल्यावानी व्हायले, मग तुम्ही झोपेत मरणार का नाही? झोपेतच मरणार ना, बाकी चळवळीत नाहीत म्हणल्यावर दुसरं काय है ना. कारण पहा, आणि एक गोष्ट आवर्जून सांगवलं इथं की आपल्याला इव्हेंट करायचं नाही, आपल्याला मुवमेंट करायची. आणि या भारताच्या कानाकोपऱ्यात आपण म्हणायचो जगात जर्मनी भारतात परभणी, तर ती दाखवून बी दिली आंबेडकरवादी चळवळीनं की जगात जर्मनी भारतात परभणी. याच्या अगोदर म्हणायचो आपण, डायलॉग होता ते कशामुळे होता काय म्हणतात, खड्यामुळे होता का पूल गायब झाल्यामुळे होता, ते काय कह्यामुळे होता काय माहीत. पण आता खऱ्या अर्थानं जगात जर्मनी भारतात परभणी. पण आजही माझी विनंती आहे की ज्या पद्धतीनं 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते, ज्या पद्धतीनं 26 नोव्हेंबरला आपण संविधान दिन साजरा करतो, पण संविधानाचा कार्यक्रम, बाबासाहेबांचा कार्यक्रम असल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, मला एक आणखी दुःख वाटतं, कुठंतरी आपली माय, आपल्या माईच्या वयाची एखादी बाई पांढरी साडी शुभ्र वस्त्र परिधान करून ती पुढे बसते.
मग नट्टापट्टा करणाऱ्या बाया आणि महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये चाललेलं हे ब्युटी पार्लर आहे. ह्या जर इतर रंगाच्या बाया इथं बसून घेतल्या, त्यांनाच समजून घेतलं संविधान का आहे, तर खऱ्या अर्थानं देशामध्ये कुठलंच वातावरण बिघडणार नाही. पण संविधान म्हणलं की याच्या डोक्यात काय आहे? हे निळ्या रक्ताचं कमाल आहे. संविधान म्हणलं काय, जबाबदारी कोणावर आहे? यांच्यावरच आहे. विश्वजितनं छान उदाहरण सांगितलं, शिक्षकाच्या लक्षात 10 टॉप लोक लक्षात राहतात. मी तर म्हणतो 10 बी नाही, 59 एकच जात लक्षात राहिली, 10 कुठं? संविधान म्हणल्याच्या नंतर कार्यक्रम तोच बिघडायला आहे. पण एक आवर्जून सांगालो की बाबा बाबा गेलेत, बाबाची चळवळ युवकांच्या हातात द्यायची आपल्याला, युवकांच्या हात खंदे करायचे आणि चळवळ करत असताना कुठतरी वित्तहानी हा सर्वात मोठा प्रश्न आहे, तो मिटवण्यासाठी युवक या नात्यानं ज्याचे उद्योगधंदे बरोबर खाण्यापिण्याचा प्रश्न मिटलेला आहे त्यांना आज तुम्ही इथं बसलात, तुम्ही भाग्यवान आहात. काय असतं माहिती आहे का, एका जंगलाला आग लागलेली आहे आणि जंगलाला आग लागल्याच्या नंतर काही जण आज आपल्या बाया असतील, बढियापैकी 2 टाइम जेवले असतील, झोपले असतील, टीव्हीत मालिका पाहत असतील, है ना, तुझ्या जीव रंगला पाहत असतील काही काही, बरोबर आहे. हा पिंकीचा आईजे असो, पिंकी आणि तू झोपेत मर, काही घेणं नाही आम्हाला. ही चळवळ समाजाची आहे. आणि काय असते माहिती आहे का, जंगलाला आग लागली, जंगलाला आग लागल्यावर प्रश्न पडला की एक चिऊताई काय करले, काल्पनिक कथा आहे पण याच्यातून आपल्याला घ्यायचंय काय? बाबासाहेब बाबा काय म्हणायचे, अरे झेंडा कोणाचा असो, दांडा सारा आंबेडकरवादी चळवळीचा पाहिजे आणि तेच आपल्याला करावं लागेल. बाकी काय उड्या मारतील काय होतील, पण इतिहास आपला रचला गेला जाणार आहे, त्या इतिहासात आपले नाव असणार आहे. ती चिऊताई काय करते, जंगलाला आग लागली, त्या चोचीमध्ये एक पाण्याचा थेंब घेते आणि जंगलावर टाकत असते. दुष्ट प्रवृत्तीचे लोक असतात, काही जण इथून गेल्यावर गावातले गलीतले म्हणत असतील तिथं बसून काय व्हायले, असे काही दलिंदर भिकारचोट म्हणत असतील. आहेत आहेत बांडगुळ आपल्यात बी आहेत, म्हणत असतील तिथं बसून काय बापा, हे का नाही म्हणत असतील, म्हणू द्या, काही फरक पडत नाही. मै जीभ काळी हे, त्याचा कार्यक्रम लवकर आटपल म्हणत असतील काही काही. विषय काय बाबा, ती चिऊताई एक पाण्याचा थेंब त्या जंगलाच्या आगीवर टाकायली, तेव्हा दुष्ट प्रवृत्तीचा कावळा विचारतो, अरे चिऊताई जंगलाला एवढी भीषण आग लागली आणि तू चोचीत एक थेंब घेऊन ते जंगल इजवायली, काही तुला कळतंय का? तेव्हा तिनं दिलेलं मार्मिक उत्तर आहे की जेव्हा हे जंगल इजवण्याचा इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासात नक्की पहिलं नाव माझं असेल. आणि म्हणून सांगायला तुम्हाला की आंबेडकरवादी चळवळ नाही, परभणीच्या इतिहासामध्ये इथून पुढे जे आंदोलन लिहिल्या जाईल, इतिहास लिहिला जाईल, त्या इतिहासामध्ये तुम्ही ज्या माता मावल्या बसल्यात, इथं वडीलधारे बसलेत, इथं विचारमंचावर जे आंबेडकरवादी चळवळीचे खंदे समर्थक बसलेत, यांचं नाव असेल, हाही शब्द माझा आहे. चळवळ आपल्याला पेटवायची आहे, आपल्याला वळवळ नाही करायची, खरी चळवळ पेटवायची आहे. येतील लोक दडपण देतील, आज आपल्याकडे कोणी होऊनही पाहत नसेल, नो प्रॉब्लेम, काही फरक पडेल. येणारा काळ आहे, नेते लोक येणार आहेत आपल्याकडं, मलाच करा 5 रुमाल त्याच्या गळ्यात, पुन्हा आपला एखादा बांडगुळ महे साहेब आहे पहिले त्याला हाना, आपल्या डायलॉग म्हणते ना, मला प्रचार सभेला पाच रुमाल असतात आणि एकदा निवडून आला आपला रुमाल कुठं जाते काय माहित, निळा रुमाल. याचा लय मला प्रश्न पडते कधी कधी, आहे का नाही? बाकी कॉमन लोकल रेग्युलर. आता सुधीर भायाच्या मी जन्म जेव्हापासून सोबत आहे तेव्हापासून निळा रुमाल आहे. ते नेते पाचही प्रकारचे उभे राहिले होते, पाचही प्रकारच्या गळ्यात निळा रुमाल होता, पिवळा होता. आता बाकीचे काय झाले, त्याचा त्याचाच रुमाल राहिला. म्हणजे आपला आसमान से टपका, खजूर पे लटका न घर का न घाट का, है ना, डडांग टटांग. तर हा कार्यक्रम बिघडला. सांगायचं तात्पर्य पहा, एका काठीला कोणी तोडू शकते, काठीच्या जुडग्याला नाही. आपल्याला एकत्र राहणं काळाची गरज आहे. या देशातल्या तरुण युवकांना विनंती आहे, आज माता माऊल्यांना पण विनंती आहे की बाबासाहेबांनी राज्यघटनेच्या कलम 51 मध्ये व्यक्तीचे मूलभूत कर्तव्य लिहिले. जगातला एकमेव देश आहे मूलभूत कर्तव्य नमूद करणारा. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीतल्या काही गोष्टीचा विचार केला नाही, तर चंद्र सूर्य तारे असेपर्यंत इथं काय घडू शकते याचा विचार केला आणि ती गोष्ट का लिहावं लागली यावर सांगायलो किंवा राष्ट्रहिताचा सन्मान राखणं हे घटनेत लिहिलंय, राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून घेऊन तिची देखभाल करणं हेही घटनेत लिहिलंय. पण व्हायला काय माहिती आहे का, संविधानाचा सन्मान म्हणलं की केवळ निळं रक्त, याच्यात कुठंतरी बदल करणं काळाची गरज आहे. प्रत्येकाने एकत्र येणं गरजेचं आहे. इतर बायांना मी तर मला काही लोक टीका बी केल्या की मी म्हणलं बाबा कीर्तनाला जाणारी बाई असेल, हरिपाठाला जाणारी बाई असेल, एखाद्या पूजाविधी आराधनेला जाणारी बाई असेल, तर भारतातली कुठली बाई धार्मिक कार्यक्रमाला जात असेल तर तिनं कार्यक्रमाला जात असताना रस्त्यात, चौकात, कानाकोपऱ्यात कुठतरी एका हातात संविधान घेऊन हात वरती करून आपला बाप उभा आहे, तो बाप म्हणायला आहे भिवू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. त्या बापाच्या पाया पडल्याशिवाय इथं स्त्री जातीचा उद्धार नाही. पण ते काय व्हायला माहिती आहे का, आपला प्रॉब्लेम असा झालाय, ज्यानं मार खाल्लाय आणि जे मार खाऊन आले हे दोघंच एकमेकाला भाषण द्यायलेत. ज्यानं मार खाल्लाय आणि जे मार खाऊन आले हे दोघंच एकमेकाला भाषणं द्यायलेत. आपल्याला जे काचातून आपल्याकडे पाहिले तिथपर्यंत आपला आवाज पोहोचण्यासाठी आपल्या आवाजात दम द्यावा लागेल आणि आवाजाचा दम म्हणजे केवळ आणि केवळ जय भीम आहे, हेही आपण लक्षात घ्यायचे. येईल आपलाही काळ येईल, आज आपल्या लोक नाही लक्षात घेणार, होईल थोडंफार इकडं तिकडं, पण इतिहास हा कधी लक्षात द्यायचा विद्रोहाचा असतो, इतिहास हा विद्रोही चळवळीचा असतो. तेच बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. फक्त आपण एकत्र राहूया, आपल्या लेकरांना शिकवण्याच्या प्रवाहामध्ये आणा, वाईट साईट लेकरांच्या संगतीत जाऊ देऊ नका. ही घटना घडली ती अतिशय वाईट आहे आणि त्याच्यापेक्षा वाईट म्हणजे काय की जेव्हा आपल्या समाजावर अन्याय व्हायचा तेव्हा समाजाचा एक वाहक समोर असायचा आणि कोणता मायकालाल या परभणीत आवाज नाही करायचा, तो आवाज होता विजय वाकोडे साहेबांचा. तो आवाज दबल्यामुळे थोडंफार, कारण आम्ही 29 तारखेला संविधान सन्मान रॅली काढली, मला खूप वाईट वाटलं, कारण आपले बाबा आई वडील नाही पण वडिलाच्या हस्ते वरद हस्त आपल्या डोक्यावर होता, तो म्हणजे बाबाचा. आणि बोलता बोलता आम्ही चहा घ्यायला गेलो, सुधीर भाऊन आम्ही चहा घेतला आणि बाबा बोलता बोलता म्हणले की सर, आपल्याला हे संविधान सन्मान रॅली आपण काढली, जरा वेळ कमी भेटला आणि आपल्याला संविधान काय हे एकदा परभणीला दाखवून द्यायचं आहे. बाया असतील, माझ्या शब्दावर मी किती बाया असतील ते आणेल, त्याच्यानंतर संविधान काय असेल हे मला दाखवायचं आहे. आणि म्हणून 26 जानेवारीला मला आगळा वेगळा कार्यक्रम घ्यायचा आहे, तुमची साथ असू द्या. आता मी त्यांचा मुलाच्या वयाचा आहे, सिद्धांत भाऊ असेल. <clears throat> त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरी आमचा लहान भाऊ, आम्ही नेहमी सोबत असतो. अक्षय भाऊ जास्त काही परिचय नसला पण तिथं तरी बा जास्त परिचय असतो. म्हणून आपल्याला 26 जानेवारीला एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं बाबांना पुन्हा त्यांच्या स्मरणार्थ एक संविधान म्हणून, संविधानाची जनजागृती म्हणून एक आगळा वेगळा कार्यक्रम बोलले होते. तशी शूटिंग पण आहे ते गौतम दादासोबत की बाबांचं एक स्वप्न होतं की बाबा आपल्याला आगळा वेगळा फार मोठा संविधानाच्या सन्मानाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर त्यांच्या स्मरणार्थ आपण पुन्हा आंबेडकरवादी चळवळीचे संबंधक जे काही कार्यकर्ते असतील, युवा नेतृत्व असेल, माता भगिनी असतील, या सर्वांनी आपल्याला एकत्र येऊन पुन्हा संविधान जनजागृतीचा एक कार्यक्रम बाबाच्या स्मरणार्थ घ्यायचा आहे. हाही भैयासोबत सदैव एक भाऊ म्हणून मी काय म्हणलं, तनानं मनानं धनानं. आणि सुधीर भाऊ म्हणजे जेव्हा मी परभणीत आलो तेव्हापासून आमची ओळख आहे. चळवळ काय असते मी जवळून पाहिलेली आहे. माणूस पैशानं कमी पडला असेल पण रक्तानं, चळवळीनं, आंदोलनानं आणि खऱ्या अर्थ अन्यायाच्या विरोधात आवाज म्हणजे पैशानं कमी पडे माणूस पण अन्यायाच्या विरोधात प्रति आवाज म्हणजे सह्याद्रीचा वाघ म्हणून सुधीर भाऊ ओळखल्या जाते, हेही लक्षात घ्या. आज तुम्ही एकत्र करण्याचं काम म्हणजे दिवस रात्र आम्ही फोनवर बोलतो, काय चालू आहे, कसं व्हायले, नाही हे भेटायलेले ते भेटायलेले. फक्त आपली चळवळ जागृत ठेवा, आपली नोंद होणार आहे. बायांनाही कळवा की बाई घरी बसण्यापेक्षा, TV पाहत बसण्यापेक्षा आपली जी ऊर्जा आहे, आपली जी ताकद आहे ती मॉबनं दिसली पाहिजे. आपण गावाकडे गेलो, घराकडे गेलो, चार बाया पुन्हा सोबत आणा, हे मंडप भरला पाहिजे है ना, हे पेंडॉल भरला पाहिजे आणि आपली चळवळ जागृत ठेवली पाहिजे. आंदोलनाचं नेतृत्व वाकोडे बाबाचे चिरंजीव आशिष भैया, ज्येष्ठ नेते सिद्धार्थ भराडे आणि आमचे मार्गदर्शक रविभाऊ, सुधीर साळवे, विश्वजित वाघमारे यांच्यासाठी आंबेडकरवादी चळवळीच्या वाघिणी म्हणून, माझ्या माता म्हणून सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सुधीर भाऊ एक भाऊ म्हणून, आशिष भाई असतील, कुठलीही जबाबदारी कोणत्याही पद्धतीची असेल ती फोनवर सांगून जरी आमच्याकडं पोहोचवली, तसं मी नेहमी दररोज येईल. मी 10-12 दिवस जरा कामाकडे होतो, संविधानाचे कार्यक्रमच होते, बाकीचे कार्यक्रम घेत नसतो मी, है ना. मी काय पूजा इथे आराधनेला गेलो नव्हतो. ओम भगनी भागोदरी पद्मासी योनियम स्वा, हां, तर त्या कार्यक्रमालाच गेलो होतो. तो कार्यक्रम करता करता इथं आलोय. जाताना एक सही द्यायची होती, सुधीर भाऊ दिसले आणि मग म्हणलं चला, त्याच्यात विश्वजित भाऊ नावात द्यायला म्हणलं बोलावंच लागते, हे का नाही. तरुण सळसळतं रक्त आहे आणि सळसळत्या रक्ताचे शाबूत डोक्याचे लोक आपण आहेत. फक्त अंगावर आल्यावर शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही, हे बी आपला इतिहास आहे. पण थोडं आपल्याला संयमतेनं घ्यायचं आहे, संयमानं घ्यायचं आहे, लेकरांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायचं आहे. रविभाऊ असतील, आशिष भाई असतील, सुधीर भाऊ असतील, त्याच्यानंतर भराडे असतील, सिद्धार्थ भाऊ, या सर्वांना विनंती आहे, चळवळ तुमच्या हातात आहे सध्या.
आपला वर्ग, आपले पोरं जर असे वेगळ्या वातावरणाकडे गेले असतील तर वैयक्तिक आपल्याला त्यांचं संबोधन करायचं आहे, प्रबोधन करायचं आणि आपल्या चळवळीत आणायचे. चळवळीत आणून शिक्षणाच्या माध्यमाकडे वळवायचे. घरची परिस्थिती आपल्याला बदलायची. इथं बसलेल्या माता माऊल्या कोण आहेत रविभाऊ? खऱ्या अर्थानं गरीब परिस्थिती ज्यांना जाणवले का त्याच माता माऊल्या इथे. ज्याचे खरंच सर्व घरं बरोबर भरले ते हरामखोर चळवळीकडे आले नाही, त्याला घेणं बी नाही. संविधान म्हणलं की फक्त गरिबाचीच बाजू आहे. ज्यानं बढियापैकी बंगला बांधला आणि बंगल्यावर ह्या भलं मोठं निळं चक्र टाकलं की त्याला घेणं देणं आपल्याशी काय ना. ज्याचा सोफा सेटच 50,000च आहे त्याला काय घेणं आपल्या चळवळीशी? ते कसं बसेल या खुर्चीवर? रुतन ना खुर्ची त्याला, ते बसेल का खाली? नाही आहे. म्हणून चळवळ आपल्या गोरगरिबाच्या भरोश्यावर. आणि इतिहास लक्षात घ्या, कुठलाही गोरगरिबाच्या लेकरांनाच काय केलेलं आहे? आंदोलन केलेलं आहे. गोरगरिबाच्या लेकरांनाच इतिहास घडवलेला आहे. आपण भाग्यवान आहेत, आपल्याला इतिहास घडवण्याची संधी मिळालेली आहे. स्वर्गीय बाबा त्यांच्या स्मरणार्थ संविधानाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. मी आवर्जून, बरं झालं मला ते आठवलं की आम्ही बोललेली ती क्लिप आहे कोणाकडे तरी, ती मी आवर्जून घेईल, ती आपल्याला तिथं लावता येईल. आणि बाबाच्या स्मरणार्थ संविधानाची सन्मान रॅली 26 जानेवारीला 1950ला या देशात संविधान लागू झाले. तो संविधान अंमलबजावणीचा दिवस आपण मोठ्या थाटामाटात साजरा करूया. आंदोलनाची रूपरेषा बायांना, माता माऊल्यांना सांगायलो की इथं महिला वाढल्या पाहिजे. आणि जसा मला वेळ भेटेल, क्लास संपला तर दररोज मी पण 1-2 तास इथं बसणार आहे. बाया वर्गात बसलेल्या पोराला मी सांगतो, भाऊ संविधान म्हणजे एकट्याचं नाही, सर्वांचं आहे, तूच बस. हा लढा म्हणजे दोन लोक या ठिकाणी शहीद झाले म्हणून नाही, आजही आपल्या रक्ताचा राग फक्त आपल्या संविधानाचा अपमान आहे म्हणून आपण इथे एकत्र आहेत. असे दोनच वाघ नाहीत. 1857चा इतिहास पाहिला तेव्हापासून आपले अनेक वाघ आपल्या जातीयतेवर झालेल्या हल्ल्यामुळे शहीद झालेले आहेत. पण आपला खऱ्या अर्थानं परभणीचा जो बुलंद आवाज होता तो थांबल्यामुळे जरासं आपण डिस्टर्ब झालो, पण नाही आहे. युवकांच्या हातात आपल्याला चळवळ द्यायची आहे.